नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे आपली बीन्सची. बीन्सवर मी केलेली ही भाजी आहे इथे आणि ही तुम्ही डब्याला देऊ शकता, तुम्ही जेवणाला घरी वापरू शकता. चला तर मग सुरुवात करूया. काय करायचं आहे तर मी बीन्स घेतलेल्या आहेत मोठ्या. या बाजारात बीन्स मिळतात, ह्या भलेही दिसायला मोठ्या दिसतात तर ह्या कोवळ्या लूस असतात आणि ते छान असं बारीक चिरून घ्यायचं आहे. बघा मी कसे बारीक चिरते, असं एक दोन भाग करायचे सुरुवातीला मोठे असल्यामुळे आणि पटकन असं एकत्र एका मुठीमध्ये घट्ट पकडून आपल्याला हळूवारपणे चाकू न लागता आपल्याला व्यवस्थित असं बारीक चिरून घ्यायचं आहे. बघा इथे मी एवढा तुम्ही म्हणाल एवढा डिटेल व्हिडिओ का पाठव दिलेला आहे, कारण आपल्या चॅनेलला आपण सिम्पल रेसिपी टाकत आहे, त्या सगळ्यांना समजावे तशा जी मुलं मो मोस्टली मी जास्त करून हॉस्टेलच्या आणि पी जीच्या मुलांसाठी ही टाकत आहे. मुलं मुली जे असतील हे त्यांच्यासाठी रेसिपी आहे. जे परदेशात आहेत त्यांना भाज्या बनवता येत नाही, त्यांना घरची आठवण येते आणि हे त्यांच्यासाठी रेसिपी आहेत. त्यांनी मला आवर्जून सांगितलेलं आहे की माझे रिलेटिव्ज आहेत त्यांनी आवर्जून सांगितलेलं की अशा छोट्या छोट्या रेसिपी आहेत ते तू बनव आणि सगळ्या लोकांपर्यंत जाऊ दे तुझ्या रेसिपी, म्हणून मी बनवलेलं आहे. सगळ्या डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवत आहे. आता इथे आपण मी साधारण इथे एक पळी तेल घेतलेलं आहे. यामध्ये मी काय केलेलं आहे, थोडंसं जिरं आणि कांदा टाकलेला आहे. कोथिंबीर चुकून पडलेली आहे त्यामध्ये, त्याचा काय वाद नाही आहे. आणि ते छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला इथे. जिरे आणि कांदा मी सोबतच टाकलेला आहे आणि ते छान पद्धतीने भाजला जातो. आणि पटकन त्यामध्ये मी काय केलं, हे बीन्स आहेत ते पण मी यामध्ये ॲड केलेले आहेत. ते छान असं आपल्याला परतून घ्यायचे आहेत, सगळंच भाजून घ्यायचं आहे. सोबत सगळं भाजलं तर छान असं भाजलं जातं, नाहीतर असं होतं की कांदा भाजून जातो आणि बीन्स भाजायला वेळ लागतो आणि ते तोपर्यंत कांदा आपला करपलेला, असं व्हायला नको म्हणून मी सगळं एकदम टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. पण तुम्हाला ते दिसणार नाही, समजून समजून सांगण्यासाठी मी असं केलेलं आहे. आणि आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवला असल्यामुळे वारंवार मला हलवावं लागतं आणि जास्त करून हे पटकन भाजतात, त्यामुळे तुम्ही मोठ्या गॅसवर पटकन भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, इथे कांदा लसूण मसाला, आंबारीचा जो कांदा लसूण मसाला आहे ना तो मी एक पळी इथं टाकलेला आहे. आणि त्या परत मी यामध्ये काय केलेलं आहे, साधारण दोन चमचे मी कूट घातलेला आहे बघा. आणि त्याच्यात तुम्ही जर कूट जास्त आवडत असेल तुम्ही एक चमचा कुटाचा वापर केला तरी चालेल. ते एकजीव करायचं आहे, म्हणजे पूर्णपणे आपल्याला हलवायचं आहे. बघा कसं एकजीव करत आहे मी इथं. आणि चटणी शक्यतो तेलामध्ये छान अशी भाजून द्यायची, जरा वेळ लागेल पण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे काय केलेलं आहे, मी टोमॅटोची पेस्ट एक चमचा इथं वापरलेला आहे. इथं बघू शकता, इथं मोठा एक चमचा टोमॅटोची पेस्ट मी इथं वापरलेला आहे आणि तीही छान अशी भाजून घेतलेली आहे. आणि आपला थोडासा गॅस मी कमी करत आहे इथे. त्यानंतर आपण काय केलेलं आहे, इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे. मी उकळलेल्या पाण्याचा वापर साधारण एक वाटी उकळलेलं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. हे कारण भाजी पटकन शिजते आणि उकळत्या उकळलेल्या पाण्याला छान असा कट येतो. ही दोन कारणं आहेत की इथं मी नेहमी उकळतं पाणी वापरते इथे. आणि आपल्याला एकजीव करून हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी साधारण इथं अर्धा चमचा मिठाचा वापर केलेला आहे.
जर तुम्ही टाटा नमक जर वापरणार असाल तर तुम्ही कमी वापरा, कारण टाटा नमक हे खूप पण खारट असतं, त्यामुळे ते कमी वापरलं तरी चालेल. आपली छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आली की गॅस पुन्हा इथं कमी करायचा आहे. तुम्ही म्हणाल की गॅस मध्ये मोठा कधी केला, जेव्हा मी पाणी ओतलं ना त्यानंतर मी लगेच गॅस मोठा केला होता आणि उकळी आल्यानंतर मी गॅस कमी केलेला आहे इथे. आणि आपलं थोडंसं रूट रूट शिजत आहे, बऱ्यापैकी शिजलेलं आहे असं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही काय करायचं, यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर टाकून मी पुन्हा झाकून ठेवणार आहे थोडंसं. आणि किंवा तुम्ही रबरबीत अशी जरी आमटी खाल्ली तरी चालेल. जर सुकं पाहिजे असेल तर काय थोडंसं पाण्याचं प्रमाण कढईमध्ये ठेवायचं, कारण गॅस कमी केल्यानंतर काय होतं ते पूर्णपणे पाणी आटून जातं. मग बघा इथं थोडंसं मी पाणी ठेवलेलं आणि बऱ्यापैकी हे पूर्ण आटलेलं आहे. कुठं तर थोडंसं पाणी दिसते, म्हणजे थोडासा रस्सा दिसतो इथे, मी तुम्हाला इथे दाखवते बघा. आणि छान असं आपलं प्लेट तयार आहे. सोबत आहेत चपाती आणि सोबत ठेवलेले आहेत मी चपाती आणि छान अशी भाजी आहे. हे दुपारच्या जेवणाला किंवा तुम्ही डब्याला जरी दिलं तरी चालेल. चपाती भाजी आणि सोबत एखादं सॅलड असावं की तोंडी लावायला काकडी, आंबा किंवा मुळा, गाजर ह्या किंवा बीट ह्यातलं कोणतंही एक तुम्ही ठेवू शकता इथे. दोन तीन ठेवली तरी चालेल. आणि जरीच काही नसेल तर सगळ्यात सिंपल आपला कांदा नेहमीचा ठेवायचा आहे आपल्याला ताटाला इथे. आणि मस्तपैकी असं ताट दिसतं पण छान आणि आपल्याला सगळे पौष्टिक घटक यामध्ये जातात. आजची ही रेसिपी खूप सिंपल आहे. तुमच्या मुलींना किंवा तुमच्या मुलांना जे तुमच्यापासून लांब आहेत त्यांनाही कमेंट करून शेअर करून सांगा की ट्राय करा म्हणून.